चला, Bharti Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात? बरे आहात ना? चला तर आज आपण छान अशी गावरान पद्धतीनं छान अशी चवळीच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. बघू शकता, मी एका ताटात काढून घेतलेली अशी छान अशी तरी आली पाहिजे अशी आपल्याला भाजी बनवायची इथं. तर आपण वरतून आता ताटात काढून वरतून कोथिंबीर घातलेली आहे. बघू शकता किती छान झालेली भाजी. अशी एकदा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीनं. बघू शकता, अशी एकदा नक्की ट्राय करजा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता, मी इथं चवळीचे दाणे घेतलेले. आपल्याला व्यवस्थित आपल्याला पहिला बघून घ्यायचं आहे तिच्यामध्ये काही आहे का. आणि बघू शकता किती छान दाणे आहे. अशा गावाहून आलेले आहे शेंगा, एकदम छान असतात गावाकडचे. बघू शकता, आपल्याला व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने दाखवलं आहे तसं. बघू शकता तुम्ही, काळे वगैरे दाणे असतात ते काढून घ्यायचे आपल्याला तिच्यातले छान असं. आता आपल्याला दुसरी तयारी करायची आहे. मी इथं कांदा, एक टमाटर आणि 2 कांदे कट करून घेतलेले, हिरवी मिरची, सॉरी हिरवी मिरची नाही, कोथिंबीर आणि लसूण घ्यायचं आहे आपल्याला. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. मग कट केलेला कांदा, मग टमाटर, मग लसणाच्या पाकळ्या टाकून सने छान अशी प्युरी आपल्याला करून घ्यायची. पाणी घालून सने थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त पातळ बी नाही घट्ट बी नाही, अशी आपल्याला प्युरी इथं करून घ्यायची. बघू शकता सगळं मी टाकून घेतलेलं आहे. बघू शकता इथं छान अशी प्युरी तयार झालेली आहे. आता एका साईडला ही प्युरी काढून घ्यायची आपल्याला एका वाटीमध्ये. आता दुसरी तयारी करायची आपल्याला. इथं मी दाणे घेतलेले ते स्वच्छ आपल्याला चोळून चोळून धुवून काढायचे. बघू शकता ह्या पद्धतीनं. आता दुसरं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला, परत छान असं धुवून काढायचं आहे. बघू शकता छान असं निघलेलं आहे, असं धुवून काढायचं आहे आपल्याला 2-3 पाण्यानं. इथं मी एका वाटीत प्युरी काढून घेतलेली होती. आता चला दुसरी तयारी करून घ्या. मी गॅसवर कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे 2-3 पळ्या घालून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं तेल तपलं की आपल्याला तिच्यामध्ये जे प्युरी करून घेतलेली टमाटर, कांदा, कोथिंबीर आणि लसणाची ते टाकून घ्यायचे. छान असं तेल गरम झालं, छान असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे वाटण कच्च, हे आपण वाटण कच्चंच केलेलं आहे, तर छान असं आपल्याला पहिले शिजून घ्यायचं आहे झाकण ठेवून 10-20 मिनिटासाठी. बघू शकता या पद्धतीनं. बघू शकता छान असं शिजल्या गेलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला पहिले मिक्स करून घ्यायचं आहे.
तिच्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट 1.5 चम्मच, गरम मसाला, धनिया पावडर आणि जिरा पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करणं झालं की आपल्याला जे प्युरी मिक्स करून म्हणले ते टाकून घ्यायचे आपल्याला. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं ह्या पद्धतीने दाखवलं आहे त्याचं. छान असं मिक्स करणं झालं की 20 मिनटं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. छान असं शिजलं जाईल, वरतून छान असं तेल दिसलं पाहिजे आपल्याला. असं बघू शकता छान असा मसाला शिजला गेलेला आहे. व्यवस्थित आपल्याला पहिले मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. तिच्यामध्ये स्वच्छ धुतलेले आपल्याला दाणे टाकून घ्यायचे. बघू शकता या पद्धतीनं सगळे दाणे आपल्याला छान असे टाकून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं मसाले लागले गेलेले पाहिजे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला तिच्यामध्ये गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला थंड पाण्याचा वापर नाही करायचा, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. बघू शकता मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. छान अशी तरी आली पाहिजे म्हणून गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. इथं चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे 1.5 चम्मच. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 20 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. छान असं आपले दाणे शिजले जातील. बघू शकता अशी उकळी आली पाहिजे. परत झाकण लावून ठेवायचं आहे आपल्याला 5 मिनटं. बघू शकता आपली भाजी इथं तयार आहे. छान अशी तरी पण आलेली आहे. वरतून कोथिंबीर घालायची. मला एवढं सांगा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. छान कोथिंबीर टाकून घेतलेली बघू शकता आपल्याला बघायचं आहे भाजी आपली शिजल्या गेलेली आहे का, एक दाबून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता छान अशी भाजी शिजली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.